नमस्कार, मी प्राजक्ता. तर आज आहे मी बारव्यामध्ये, जे माझ्या आजीचं माहेर आहे, माझ्या वडिलांच्या आईचं. तर लहानपणापासून मी इथेसुद्धा येते. ज्या ज्या वेळेला मी गावी येते तर इथेसुद्धा आम्ही येतो, दर्शन घेतो इकडच्या मंदिरांमध्ये आणि तसंच आम्ही पुढेसुद्धा जातो. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण आलेलो आहोत या मंदिरामध्ये, ज्योतिबाच्या मंदिरामध्ये बारव्याच्या. तर हे आहेत बारव्याचे ज्योतिबा. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हे मंदिर अजूनही तसंच जुन्या पद्धतीचं आहे आणि मेन गोष्ट म्हणजे त्यांनी हे इतक्या सुंदरपणे अजूनही तसंच मेंटेन केलेलं आहे. तर हे बघण्यातलं जुन्यातलं जे आपलंपण आहे ना, त्याची गोडी खूप मोठी असते आणि इथे आलं की ती माया जी आहे जुन्यातल्या गोडीची ती कळते. इतकं छान हे भिंतींवरती प्रत्येक देवाचं हे जे पेंटिंग आहे किती छान आहे बघा. सोबत इथे दत्तगुरूंचं सुद्धा हे भिंतीवरचं पेंटिंग आकर्षक आहे. इथे मी माझ्या फॅमिलीसोबत आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता की इथूनच आपण थोडं खाली गेलो की इथून जुन्या बारव्यामधलं जे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे त्याचा हा रस्ता सुरू होतो. किती निसर्ग मनमोहक असं हे आजूबाजूचं वातावरण आहे, हिरवगार शांत एकदम. ह्या पाण्यामध्ये असं पाय बुडून बसलं की खूप शांत निवांत वाटतं अगदी. तर असंच थोडंसं वरती आपण गेलो ना की pandavkalin मंदिर आहे शंकराचं. तुम्ही बघू शकता shiv mandir. किती छान हे मंदिर आहे हे तुम्हाला दिसत असेलच. किती छान हा नंदी आहे. सोबतच बाहेर तुम्ही बघू शकता गळ्यात सुद्धा खूप छान घंटी आहे, रांगोळी छान काढलेली आहे. न चुकता रोज जो आपल्या घरासमोर रांगोळी काढायची जी प्रथा आहे ना ती खूप छान आहे. म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक गावी प्रत्येक घराबाहेर ही छान अशी रांगोळी असते ना, ती पाहूनच मन भरून येतं. आणि हे आहे shiv mandir बारव्यातलं. ओम नमः शिवाय. इथपर्यंत आला असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आणि इथे आजूबाजूला जे तुम्ही बघताय तशी 11 शिवमंदिरं तुम्हाला छोटी छोटी ही आजूबाजूला दिसतील. 11 ज्योतिर्लिंगचं दर्शन घेतल्याप्रमाणेच पुण्य आपल्याला इथे मिळतं. त्यामुळे ते जे मेन मंदिर केल्यानंतर अगदी बाजूला म्हणजे त्याच परिसरात ही 11 मंदिरं आहेत ज्योतिर्लिंगाची. त्यामुळे ह्यांचंसुद्धा दर्शन घेतल्याने 11 jyotirling केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं.
बघा किती जुन्या पद्धतीचं सगळी ही उभारणी आहे आणि ही अजून जशीच्या तशी मजबूत आहे आणि निसर्गाच्या कुशीत हे वसलेलं आहे. त्यामुळे आजूबाजूचा परिसर, ती शांतता, ती हिरवाई, हे सगळं बघायला खूप भारी वाटतं, खूप रिफ्रेशिंग वाटतं इथे आल्यावर. तुम्ही बघू शकता ही जी जडणघडण आहे, दगडांनी बांधलेली ही छोटी छोटी मंदिरं आणि त्यात 11 ज्योतिर्लिंगाची प्रतिकात्मक लिंग, म्हणजे खरंच खूप पुण्य आपण 11 jyotirling फिरल्याचं आपण जसं आपल्याला मिळतं, जसं मी मघाशी सांगितलं ते मिळतं. त्यामुळे इकडे आलो की खाली ज्योतिबाचं मंदिर आणि इथे वरती येऊन हे पांडवकालीन पांडवांनी बांधलेलं असंच हे प्रचलित आहे हे shiv mandir आणि ही आजूबाजूची 11 jyotirling. हे पाहणं, ह्यांचं दर्शन घेणं आणि ह्यांचं दर्शन घेतलं की जो मिळणारा आनंद आहे तो खूप अवर्णनीय असतो. मी तुम्हाला दाखवतेय, माझ्या निमित्ताने तुम्ही सुद्धा व्हिडिओतून दर्शनाचा लाभ घ्या. आणि तिथे गेल्यानंतर हा जो निवांतपणा आहे तो अनुभवायचा एक आनंद आहे ना, तो खूप छान आहे. तिथे बसलं मंदिराच्या आवारात की एक मनाला खूप शांती लाभते. कोण कोण Kolhapur जिल्ह्यातला आहे आणि कोणी कोणी बारव्याचं आहे प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि Kolhapur जिल्ह्यातून तुम्ही कुठलेही असा प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. आणि या व्यतिरिक्तही महाराष्ट्रातून कुठूनही असा प्लीज कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या. किती छान, म्हणजे इथे आलं ना कुठल्याही मंदिरात आपण ज्यावेळी जातो ना त्यावेळी जे आध्यात्मिक आत्मिक समाधान जे आपल्याला लाभतं ना आणि आपण एका वेगळ्या झोनमध्ये जातो, एक वेगळा ऑरा आपल्यासोबत येतो, एक पॉझिटिव्हिटी मिळते, त्यामुळे मनाला एक शांतता लाभते. त्यामुळे आपापल्या गावी जाऊन आपण जे लहानपणापासून करतोय, ज्या ज्या स्थानांची आपण दर्शन घेतोय, नारळ वाहतोय, देवाला अर्पण करतोय, ती प्रथा ना आपण कायम चालू ठेवावी. कारण यातून आपले बरेचसे प्रश्न सुटतात आणि प्रश्न सुटो ना सुटो पण मनाला जे आध्यात्मिक आत्मिक समाधान लाभतं ना त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. हा जुना बोर्ड अजूनही जसाच्या तसा आहे. आणि हे संपूर्ण Barve गाव हे ॲक्च्युली क्रॉस करून आम्ही आमच्या गावी जातो दिंडेवाडीला, त्यामुळे मध्ये हे लागतंच. आणि हा नेहमीचा प्रघात आहे लहानपणापासूनचा, जो अजूनही चालू आहे आणि चालू राहील. तो चालू राहावा यासाठी मी जसे प्रयत्न करते किंवा मी प्रयत्न करत राहीन तसंच तुम्हीही तुमच्या रूट्सशी प्रामाणिक राहा. अजूनही जात नसाल तुमच्या तुमच्या गावी तर नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.